नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रत्येक मालिका चर्चेत असते. त्यातीलच एक अल्पावधीत हिट झालेली मालिका म्हणजे लग्नानंतर होईलच प्रेम. मृणाल दुसानीस, विवेक सांगळे, ज्ञानदा रामतीर्थकर आणि विजय आंदळकर यांची मुख्य भूमिका असलेल्या या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मालिकेत पार्थ आणि नंदिनीचं लग्न लवकरच पार पडणार आहे. त्यातच नवीन आलेल्या प्रोमोने सगळ्यांचं मन जिंकलं आहे. लग्नापूर्वी देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी पार्थ आणि नंदिनी काव्या, जीवा आणि त्यांच्या मामासोबत देवीच्या दर्शनाला जातात असं मालिकेत दाखवण्यात आलं आहे. मालिकेत रम्या काही करून पार्थशी लग्न करण्याचं स्वप्न पाहतोय. त्यात तिला तिच्या आईचीही साथ आहे. त्यातच मालिकेतील नवीन ट्विस्टने सगळ्यांची मनं जिंकली आहेत. प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की नंदिनीचे मामा पार्थ नंदिनी, काव्या आणि जीवाला घेऊन देवीच्या मंदिरात येतात. मंदिरात असलेल्या जोगतिनीला ते पार्थ आणि नंदिनीचं लग्न ठरल्याचं सांगतात. तिला त्यांना आशीर्वाद दे असं म्हणतात. तेव्हा जोगतीन आशीर्वाद देणं देवीच्या हातात आहे असं म्हणते. गुरुजी तेव्हाच देवीचं कुंकू घेऊन बाहेर येतात. ते नंदिनीला टिळा लावतात. तेव्हाच तिच्या हातातील रुमाल पडतो. तो पार्थ उचलायला जातो. तेव्हा गुरुजी कुंकू चुकून जीवाला लावतात आणि त्यांना सुखी राहण्याचा आशीर्वाद देतात. तेव्हा सगळेच जण चकित होतात. सोशल मीडियावर मालिकेचा हा प्रोमो चर्चेत आहे. मालिकेतील हा ट्विस्ट पाहून अनेकांना धक्का बसला आहे. मालिकेत काही पण दाखवतात अशी तक्रार काहींनी कमेंट्समध्ये केली आहे. तर एकाने पार्थ आणि नंदिनीची जोडी योग्य आहे, एकाच घरात भावांची बायको चेंज कसं बघणार ते याकडे, आणि तो जीवा त्याच्या गर्लफ्रेंडला वहिनी म्हणणार कसं वाटतं ते, अशी कमेंट एकाने केली आहे. तर एकाने कास्टिंगच्या दृष्टीने मृणाल आणि विजयची जोडी योग्य आहे, उगाच मालिकेत काही कथानक दाखवू नका अशी टीका केली आहे. पार्थ आणि नंदिनीचं लग्न सुरळीत पार पडेल का? मालिकेत आता काय ट्विस्ट येणार? रम्या नवीन काय कारस्थान करणार? या प्रश्नांची उत्तरं मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळतील. तेव्हा पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम.